ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्।
आज आपण 2024 या वर्षातील ऑगस्ट महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करत आहेत. यात प्रामुख्यानं 16 ऑगस्ट या दिवशी सूर्य हा ग्रह आपल्या स्वराशीमध्ये म्हणजेच सिंह राशीमध्ये येतोय. 22 ऑगस्ट या दिवशी बुध ग्रह वक्री होतोय आणि तो कर्क राशीमध्ये विराजमान होतोय. 24 ऑगस्ट या दिवशी शुक्र ग्रह कन्या राशीमध्ये येतोय आणि 26 ऑगस्ट या दिवशी मंगळ ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय. मग या ग्रह ज्या वेळेला आपलं राशी परिवर्तन करतात त्यावेळेला आपले परिणाम ते या संपूर्ण सजीव सृष्टीवरती सोडत असतात. तर मेष राशीच्या लोकांवरती याचे परिणाम काय होतील या विषयाचे आज आपण भविष्य जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत, मुलांचं शिक्षण झालंय, करिअर कोणतं निवडावं, व्यापार करावा की नोकरी करावी, विवाहामध्ये अडचणी येत आहे, विवाह जमत नाही आहे, व्यापार सुरू केला आहे, धंद्यामध्ये अनंत अडचणी येत आहे, नोकरीमध्ये मानसिक त्रास होतोय, घराचं स्वप्न पाहिले पूर्ण होईल की नाही, यासारख्या असंख्य प्रश्नांचं उत्तर आपण आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टद्वारे आपण मिळवू शकतात आणि आपल्या जीवनाचा मार्ग आपण सुखकर करू शकतात. मेष राशी प्रथम स्थान, या स्थानाला तनुभाव असं म्हटलंय. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा पराक्रम स्थानामध्ये स्थित झालेला आहे. म्हणजेच 26 ऑगस्टपासनं तो त्या स्थानामध्ये स्थित असणार आहे. तोपर्यंत द्वितीय स्थानामध्ये म्हणजेच धनस्थानामध्ये तो असणार आहे आणि त्या ठिकाणी गुरु मंगळ ही युती 26 ऑगस्टपर्यंत राहील. मग याचे परिणाम काय असणार आहेत? तर सगळ्यात प्रथम लग्नेश ज्यावेळेला धनस्थानामध्ये जातो त्यावेळेला आपले विचार हे लक्ष्मी कमवण्याच्या दृष्टीने खूप तत्पर होतात. म्हणजेच आपण एखादा व्यवसाय, व्यापार, उद्योगधंदा ज्यावेळेला सुरू करतो त्यावेळेला आपण शांत बसत नाही. त्यामध्ये जे जे येणारे अडथळे आहेत ना त्यांना आपण दूर करत चालतो. म्हणजेच कामाचा ओघ, कामाची शक्ती, तीव्रता ही मोठ्या प्रमाणात वाढलेली असते.
आणि गुरुसारखा ग्रह त्याला जोडी आल्यामुळे, युती झाल्यामुळे थोडंसं आध्यात्मिक असं वातावरण तुमच्या परिवारामध्ये राहणार आहे आणि लक्ष्मीची कृपा ही तुमच्या परिवारावरती नितांत जोपर्यंत मंगळ ग्रह तिथे वास्तव्य करून आहे तोपर्यंत ती अतिशय चांगल्या प्रमाणात राहील. त्याच्यात तुम्ही सेव्हिंग करून ठेवू शकतात आपल्या भविष्यासाठी. याचबरोबर द्वितीय स्थान, या द्वितीय स्थानाचा स्वामी शुक्र हा ग्रह षष्ठ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे आणि हा 26 ऑगस्टपासून कन्या राशीमध्ये असणार आहे, तोपर्यंत ते पंचम स्थानाला स्थित राहतील. मग द्वितीयेश पंचमामध्ये असणं तर शिक्षणाच्या दृष्टीनं लागणारा पैसा या गोष्टी तुमच्यासाठी थोडंसं डोकं वर काढतील या महिन्यामध्ये. म्हणजेच काय, परंतु ते फायद्याचं पण असणार आहे. शिक्षणासाठी परदेश गमन असेल, शिक्षणासाठी बाहेरगावी जायचं असेल, मग त्या दृष्टीनं पैशांची उपलब्धता होईल. याचबरोबर तुम्ही छोट्या मोठ्या तीर्थयात्रेला जाणार आहात, तीर्थक्षेत्रावरती दर्शन घेणार आहात. बऱ्याच लोकांना आवड असते लॉटरीचं तिकीट काढावं आपण. त्याचबरोबर काही नवीन त्यांच्या आवडी असतात, थोडक्यात आपण त्याला म्हणू की फिरायला जाणं असेल, नाटक पाहणं, एखादा सिनेमा पाहणं, परिवाराला वेळ देणं, त्यांच्या आनंदामध्ये सहभागी होणं, या सगळ्या गोष्टींचा अनुभव तुम्हाला या महिन्यामध्ये अनुभवायला मिळेल. तृतीय स्थान, ज्याला आपण पराक्रमाचं स्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी बुध देवता हा चतुर्थ स्थानामध्ये विराजमान झालाय 22 ऑगस्टच्या नंतर. आता या सगळ्या गोष्टींचा आपण जर विचार केला की तृतीयेश ज्यावेळेला चतुर्थामध्ये येतो, थोडक्यात ते वक्री होत आहे, म्हणजे आपलं राहिलेलं कार्य काम ते पूर्ण करण्यासाठी येत आहे. तर चतुर्थ स्थानाचं व्ययस्थान जर आपण पाहिलं तर ते तृतीय स्थान आहे आणि व्ययशाचा मालक त्या चतुर्थामध्ये येणं म्हणजेच नोकरीच्या निमित्तानं बदल संभवतो आपल्या पत्रिकेमध्ये. त्याचबरोबर दूर कुठे काम लागण्याचा योग, आपल्या घरापासून दूर जाण्याचा योग कामाच्या निमित्तानं. त्याचबरोबर अजून काही पाहिलं तर आपल्या आईच्या शारीरिक व्याधीपीडेसाठी थोडासा खर्च तुम्हाला या महिन्यामध्ये जाणवू शकतो. त्याचबरोबर घरामध्ये काही सुख सुविधा या दृष्टीने तुम्ही जर नवीन काही गोष्ट घर सजावटीच्या दृष्टीने विचार करत आहात तर नवीन गोष्टींची खरेदी तुम्ही करणार आहात, हा पैसा तुमचा तिथे खर्च होईल. म्हणजे अशा सगळ्या गोष्टी इथे तुम्हाला थोडंसं या महिन्यामध्ये खर्चही ते दाखवणार आहे, परंतु ते कोणत्या निमित्तानं तर या निमित्तानं. चतुर्थ स्थानामध्ये तर स्वतः बुध देवता विराजमान आहेत, त्यामुळे नवीन ठिकाणी एखादी जागा घेणं, वास्तू घेणं, एखादं वाहन घेणं, त्याचबरोबर आपली जर काही जमीन आहे, शेती आहे, तिथे काही पिकांची लागवड करणं, शेतीमधनं चांगलं उत्पन्न मिळवणं, यासाठी मेष राशीचे लोक खूप तत्पर असणारे या महिन्यामध्ये. पंचमस्थान, या स्थानाला संतती स्थान म्हटलं गेलेलं आहे विशेष करून. आणि इथे सूर्यदेवता स्वतःच्या राशीमध्ये 16 ऑगस्टपासून विराजमान असणार आहे. आता मित्रांनो, पंचमेश पंचमात असणं हे त्रिकोण स्थान आहे, अतिशय शुभ घटनांचं द्योतक आहे. तुम्ही आत्तापर्यंत केलेली देवाची साधना असेल, भगवंताची पूजा अर्चना असेल, तर त्याची फलप्राप्ती होण्याचा हा दिवस आहे. याचबरोबर आपल्या शिक्षणात येणारे जे अडथळे होते ना, ते सर्व दूर होणार आहे. जे लोक स्पर्धा परीक्षा देत आहेत त्यामध्ये त्यांना यश आहे. प्रायव्हेट क्षेत्रामध्ये त्यांचं शिक्षण पूर्ण झालेलं असेल तर नोकरीचे योग आहेत. त्याचबरोबर छोटे मोठे कोर्सेस लागणारे जे IT क्षेत्रातले मुलं आहेत, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग, बाहेरच्या देशात जाऊ इच्छितात, काही तिथल्या भाषेच्या संदर्भामध्ये लँग्वेजचा कोर्स करण्याचा विचार करताय, कॉम्प्युटरच्या संदर्भात अजून काही आपण शोधार्थात आहात की शिक्षण घ्यावं, मग त्याबरोबर मेकॅनिकल पण क्षेत्र आहे. याचबरोबर रेल्वेमध्ये काम करण्याच्या दृष्टीने काही स्पर्धा परीक्षा देताय तुम्ही, वडिलांच्या जागेवरती जर काही काम करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करताय, तर हा सूर्य तेवढा तुम्हाला तुमच्या शिक्षणात परिपूर्तता करून त्यामध्ये यशस्वी करेल, ही गोष्ट बाकी नक्की आहे. संततीच्या दृष्टीने बघाल तर या महिन्यामध्ये मेष राशीचे लोक संततीसाठी चान्स घेऊ शकतात. दवाखान्यातनं इलाज करून त्यांना त्यामध्ये यश येऊ शकतं. दैवी काही सेवा साधना करत असाल आपल्या गुरूंनी सांगितलेली, ती परिपूर्ण होईल आणि संततीचे प्रश्न मार्गी लागतील. षष्ठ स्थानाला रोगस्थान म्हटलंय. आता या षष्ठ स्थानाचा स्वामी बुध देवता हा चतुर्थात आलेला आहे. आत्ताच मी सांगितल्या पद्धतीनं आपल्या आईच्या प्रकृतीला शरीर व्याधी पीडा जाणवू शकते, त्यामुळे तिला दवाखान्यात नेणं, चांगला दैवी अथवा डॉक्टरी इलाज आपण करावा की ज्याने आपल्याला आपल्या आईला त्रास होणार नाही आहे. आणि या षष्ठ स्थानामध्ये शुक्रकेतू युती झालेली आहे आणि ही 24 ऑगस्टपासून आहे. तर तसं पाहायला जर गेलं तर ही युती मानवी जीवनावरती विशेष असा परिणाम जाणवत असते. आपल्या मित्रांना जवळ आणणारी, आपले नोकर, आपल्या हाताखाली असणारे लोक यांच्याकडनं आपण गोड बोलून काम करून घेऊ शकतो. कंपनीमध्ये कामाचं आपलं जे प्रोडक्शन आहे ते आपण वाढवू शकतो. नोकरीच्या दृष्टीने विचार जर आपण कराल तर नोकरीमध्ये छोटे मोठे बदल तर संभवतातच आपल्या जीवनामध्ये. तर याच्यामध्ये जी होणारी खूप अशी जी मानसिकता होती अस्थिर, मी जाऊ की नको जाऊ, तर त्यामध्ये सुद्धा एक जीवनाला थोडासा दिलासा तुम्हाला प्राप्त होईल. शरीर व्याधी पीडेच्या दृष्टीने जर आपण विचार करत असाल तर स्वतःला तरी काही एवढा विशेष असा त्रास नाही आहे, परंतु घरगुती लोकांचे त्रास या महिन्यामध्ये लोक वर काढतील आणि ते तुम्हाला पूर्ण करता करता ह्या महिन्याचा शेवट होईल.
सप्तम स्थान याला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी शुक्रदेवता हा 24 ऑगस्टपासून षष्ठात विराजमान झालाय. मग याचे फलं काय असतात तर विवाहाचे योग. पण मग ते लांब असतात का तर नाही. मातुल घराण्यातल्या व्यक्तीकडनं आपला विवाह जमवला जातो. आपली मावशी असेल, आपले मामा असतील, हे आपलं लग्न जमवू शकतात, निश्चित करू शकतात. किंवा मग पारिवारिक स्थितीमध्ये कौटुंबिक विवाहयोग जुळून येतील, त्याचा आनंद जास्त होईल. किंवा आपण जिथे काम करतो, नोकरीचं जे ठिकाण आहे तिथले एखादे आपल्या वरिष्ठ साहेब असेल किंवा आपला एखादा मित्र असेल, अशा व्यक्तीबरोबर जीवनसाथी म्हणून निश्चित होणं हाही योग आहे. भागीदारीच्या दृष्टीने विचार कराल तर मित्राबरोबर तुम्ही व्यवसाय करू शकतात. काम आपण जिथे करत आहोत नोकरी, तिथल्या एखाद्या व्यक्तीकडनं आपल्याला प्रपोजल येईल की आपण एखादा भागीदारीत व्यवसाय चालू केला तर चालेल का. मग ते कॉस्मेटिकच्या संदर्भामध्ये असू शकतं, ब्युटी पार्लरच्या संदर्भात असू शकतं, स्पाच्या संदर्भात असू शकतं. याचबरोबर अजून काही एखादं वेअरहाऊस आपण टाकणं असेल किंवा एखादा कॉम्प्युटरचा व्यवसाय असेल, अशा अनेक व्यवसायांची रेलचेल या तुमच्या पत्रिकेच्या माध्यमाने या महिन्यात सुरू होणार आहे. अष्टमस्थान, अष्टमस्थानाचा स्वामी मंगळ हा ग्रह पराक्रम स्थानामध्ये आलेला आहे. लग्नेश आणि अष्टमेश या दोन्हींचं प्रतिनिधित्व करणारा असा हा मंगळ ग्रह 26 ऑगस्टपासून तुमच्या पत्रिकेमध्ये आहे. अष्टमस्थान हे अचानक धनप्राप्ती करून देणार आहे. तुमच्यापेक्षा लहान असलेले बहीण भाऊ यांची मदत, यांचं सहकार्य किंवा तुम्हाला त्यांना मदत करायला लागणं असा अनुभव तुम्हाला या महिन्यामध्ये पाहायला मिळेल. याचबरोबर शौर्याच्या पराक्रमाच्या दृष्टीनं म्हणाल, जर लष्करी क्षेत्रामध्ये मुलं जॉबला लागण्याची, नोकरी लागण्याची इच्छा व्यतीत करून आहेत आर्मीमध्ये, किंवा मग याचबरोबर अजून काही आपण कुस्ती, कबड्डी, खो खो अशा काही क्रीडा प्रकारांमध्ये, खेळांच्या प्रकारांमध्ये तुम्ही यशस्वी होऊ शकतात. आणि ते अचानक होणार आहे की मी एवढा दिवस प्रयत्न केला, माझं काम झालं नाही, आणि या महिन्यामध्ये तुम्हाला ते सुख अनुभवायला मिळणार आहे प्रत्यक्ष. भाग्यस्थान, भाग्यस्थानाचा स्वामी गुरुदेवता हा धनस्थानामध्ये गेलेला आहे. भाग्याला धनाची साथ ही थोड्याशा कालावधीपर्यंत तुम्हाला अनुभवायला मिळणारच आहे मित्रांनो, त्याचा तुम्ही आनंद करून घ्या. आणि विशेष म्हणजे या महिन्यामध्ये मंगळ हा ग्रह सुद्धा 26 ऑगस्टपर्यंत गुरु मंगळ युतीमध्ये आहे. बऱ्याच वेळेला घरातल्यांवरती राग वगैरे होतो, पण तो शांतही होतो. परिवारासाठी खूप कष्ट करायची इच्छा असते, परिवाराला काय घेऊ काय नको घेऊ या सगळ्या गोष्टींचा सतत विचार आपल्या मनामध्ये असतो आणि ती गोष्ट खऱ्या अर्थानं अस्तित्वात येते, याचा अनुभव, याचा प्रत्यय या महिन्यात घेणार आहात. दशमस्थान, या दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलं गेलेलं आहे. याचा स्वामी लाभस्थानाला विराजमान आहे आणि बुध ग्रहाची सप्तम दृष्टी या दशमस्थानावरती विराजमान झालेली आहे बघा 22 ऑगस्टपासनं. म्हणजेच काय, स्वतःच्या बुद्धीच्या जोरावरती चांगल्या पदावरती नोकरीला लागणं, त्याचबरोबर भूमीच्या संदर्भातले जे विक्रयाचे व्यवहार आहेत ते परिपूर्ण होणं, कोणी जे लोक बांधकाम व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी चांगल्या संधी चालवून येणार आहेत.
त्याचबरोबर सिव्हिल इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये जे लोक आपल्या स्वतःचे प्रायव्हेट कामं घेतात ना, त्यामध्ये ते यशस्वी होतील. ज्या मुलांना सिव्हिल इंजिनिअरिंग क्षेत्रात जायचं आहे त्याच्यामध्ये किंवा नवीन सुरुवात केली आहे, कॅम्पस थ्रू सिलेक्शन होणं, नोकरीला लागणं. त्याचबरोबर नवीन जर संधींच्या दृष्टीने विचार केला ना, एकादश स्थानाचा स्वामी एकादश स्थानामध्ये, मग लाभ मोठ्या भावाकडनं आपल्या लाभ होणं किंवा आपल्यापेक्षा जे मोठे लोक आहेत त्यांच्याकडनं आपल्याला सहकार्याची भूमिका, मार्गदर्शनाची भूमिका, ती जर आपण ऐकण्याची भावना आणि जर आपली इच्छाशक्ती जर प्रबळ राहिली ना, तर मेष राशीच्या लोकांना या महिन्यासारखा महिना नसणार आहे. द्वादश स्थान याला व्ययस्थान म्हटलेलं आहे. इथे राहू ग्रह विराजमान झालेला आहे. आता व्ययस्थानाचा ग्रह गुरुग्रह हा धनस्थानामध्ये म्हणजेच मारक स्थानाला विराजमान झालेला आहे मित्रांनो. म्हणजेच काय, खर्च या सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत. राहू हा व्ययात आहे, हा परदेश गमन देणारा ग्रह आहे, परदेशात वास्तव्य करायला लावणारा ग्रह आहे, परदेशातनं लक्ष्मी प्राप्ती करून देणारा ग्रह आहे. त्यामुळे तुम्ही परदेशात आपल्या व्यवसायाला नेण्याच्या दृष्टीने प्रयत्न करू शकतात. आपल्यासाठी शुभ अंक हा 5 आहे, शुभ रंग सफेद आहे. शुभ दिवस आपल्यासाठी 13 तारीख आहे, 24 तारीख आहे, 25 तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी 1 तारीख आहे, 27 तारीख आहे आणि 28 तारीख आहे. आपल्यासाठी मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, नक्की आपल्या अडचणी कमी होतील. मंत्र आहे ओम गं गणपतये नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.